नमस्कार फ्रेंड्स, आज आहे आमच्या बाळाचा बड्डे. तसा बड्डे आमच्या बाळाचा कालच होता 27 तारखेला, पण तो आम्ही आज करतो आहे, कारण की माझी थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे आमची धावपळ चालली आहे. हे बघा, मी दवाखान्यात चालले तर माझी भाची पण भेटली. ही माझ्या मोठ्या नंदेची मुलगी आणि तिची ही मुलगी <laughs> बघा. तर दवाखान्यातच निघाले होते मी. हे बघा, मी आले एक्सरेसाठी. तब्येत ठीक नसल्यामुळे नाही का बड्डे पण तिचाच नाहीच करायला भेटला आम्हाला टायमावर. मग काम झालं आणि पटपट घरी आलोत आणि थोडंसं एन्जॉय वगैरे केला मुलांनी, थोडासा डान्स वगैरे केला. उशीर झालेला बराचसा, पण झालं आमचं बाळ 2 वर्षाचं. हे बघा, तिला फूल लावलं आहे.
तर पिल्लू आमची जरा रुसलेली आहे. कर कर, डान्स कर. ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई आणि हे आमचे दादा, हे माझे मोठे दीर. हे तुम्ही तर तुमची तर ओळख मी करून दिलेलीच आहे. तर हे आले आणि आमची शोभा वाढवली कार्यक्रमाची.
मग त्याच्यानंतर जाऊबाई पण बसल्या, माझे दीर पण बसले, मग पप्पा वगैरे सगळेच येऊन बसले. म्हटलं आता केक कट करावा तर. खूप बरं वाटलं बाळाचा बड्डे जो केला मी. हे बघा, बाळाला आमच्या केक चारला. आधी नको नको म्हणत होती, मुलांचं असंच असतं. मग खाल्लं तेव्हा तिला टेस्ट लागली. हे बघा आता कशी खाईल ती. असं असतं मुलांचं आहे ना.
बांधूया गटे लागली डुलायला.
मग झाला बड्डेचा कार्यक्रम, केक वगैरे खाल्ला, आईस्क्रीम पण मागवलेली फ्रेंड्स. मग हे माझे दीर आणि जाऊ घरी गेले. बराच उशीर झाला होता ना, 11 साडेअकरा होऊन गेले फ्रेंड्स. त्यानंतर मग मुलांनी फोटो वगैरे काढायला सुरुवात केली. हे बघा.
तर फ्रेंड्स, तुम्ही माझा व्हिडिओ बघितलात आणि आमच्या बाळाला आशीर्वाद दिलात, हीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. बाकी आज तुम्ही कमेंट नाही केलं किंवा लाईक नाही केलं तरी चालेल फ्रेंड्स, पण व्हिडिओ बघून माझ्या बाळाला आशीर्वाद दिला हीच खूप मोठी गोष्ट आहे. गंमत अशी आहे की माझी मम्मी आली आहे आणि माझी तब्येत ठीक नसल्यामुळे नाही का मम्मी बाळाला घेऊन जाणार आहे थोडे दिवस. तर मग मीच आता जाईल मुंबईला आणि बाळाला पुन्हा घेऊन येईल. आहे 2-3 महिने, तर इतक्या महिन्यापासून बाळ माझ्याकडे आहे, तर मला बाळाशिवाय आता राहावं लागणार आहे. काय नाही, घरी थोडी तब्येत माझी ठीक नसल्यामुळे नाही काय बघा दुःख पण आहे, कारण ज्या दिवशी मम्मी पप्पा जाणार त्या दिवशी बाळाला घेऊन जाणार.
इकडे बघा, इकडे बघा.
आईचं काळीज म्हणतात ना, भले मी जन्म नाही दिला तरी शेवटी त्याच्यावर लळा इतका लागला की त्याच्याशिवाय राहायचं आहे फ्रेंड्स.